जेवणानंतर कोणतं पेय घ्यावं असं अनेक रुग्ण मला विचारत असतात. तर याविषयी उत्तर देताना प्रामुख्याने मी सजेस्ट करेन की जेवल्यानंतर कोमट पाणी पिणं हे अतिशय प्रशस्त आहे, कारण जेवणानंतर कोमट पाणी प्यायल्यामुळे तुमच्या पोटात साठणारे गॅसेस कमी व्हायला मदत होते, अन्नपचन प्रक्रिया सुधारायला मदत होते, लाघवता निर्माण होते. जेवल्यानंतर जे काही पोटात जडत्व निर्माण झालं असतं ते कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. कॉन्स्टिपेशन किंवा पोटात गॅसेस धरणे, गुडगुडणे यांसारख्या तक्रारी कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. जेवल्यानंतर ताक पिणं हे देखील तितकंच उत्तम आहे. जेवल्यानंतर ताक प्यायल्यामुळे एक मनशांती, तृप्तीचा अनुभव पेशंटला येत असतो. जेवल्यानंतर ताक प्यायल्यामुळे अन्नपचनाला मदत होते. त्यामधील प्रोबायोटिक तत्व तुम्हाला पोटाच्या तक्रारी कमी होण्यासाठी मदत करू शकतात. ताकामध्ये थोडंसं जिरेपूड आणि हिंग घालून तुम्ही ताक जर जेवणानंतर प्यालात तर जेवणानंतर पोटात होणारे गॅसेस, पोटातलं जडत्व कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. थोडंसं आलं, जिरे आणि ओवा तुम्ही पाण्यात उकळून हे पाणी तुम्ही जेवल्यानंतर प्यालात तर अन्नपचन होण्यासाठी खूप सुंदर मदत होऊ शकते.